नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipe स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बनवत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि आपल्या घरी साहित्य असतं त्यापासूनच ही डिश बनत आहे. छान अशी डिश आपण सहज घरी बनवू शकतो. जाड poha घेतलेला आहे एक वाटी. जाड poha घ्यायचा आणि एक बटाटा घेत आहे. जाड poha स्वच्छ धुवून टाकूया. बनवायला सोपी आहे आणि चटपटी अशी ही रेसिपी आहे. सहज आपण नाश्त्यामध्ये ही रेसिपी बनवू शकतो. जाड poha घेतलेला, छान स्वच्छ धुवून टाकलेला आहे. एक बटाटा घेतलेला, साल काढलेला आहे आणि बटाट्याला आपण किसून घेऊया. बटाट्याला किसल्यानंतर पाण्यामध्ये ठेवूया. बटाटा काळा पडणार नाही. बटाटा आता आपण poha धुवून टाकलेला आहे त्यामध्ये टाकूया. एक वाटी बेसन घेत आहे. बेसन, बटाटा आणि जाड poha यापासून आपण छान अशी रेसिपी बनवत आहे. यामध्ये टाकूया आता आपण तिखट. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. धनिया पावडर, चवीनुसार मीठ, हळद, तिखट, धनी पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घेऊया. आपण हाताने पण मिक्स करू शकतो, कारण आपल्याला पूर्ण आपण पीठ मळत असतो गव्हाचं, त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकत आहे आणि तीळ टाकूया. वरून तीळ टाकूया. छान असं मसाला टाकून घेतलेले आहे. आता आपण मिक्स करूया. कांदा टाकत आहे. एक छोटा कांदा घेतलेला तो टाकत आहे. Poha खायच्या चम्मचनी एक चम्मच चाट मसाला. चाट मसाला टाकल्याने डिशला छान चव येत असतं. छान असं मिक्स करून घेऊया.
आता तीळ टाकूया. तीळ टाकल्याने डिशला छान छान चव येतं. आता आपण थोडे पाणी टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपण जी डिश बनवत आहे ती बनायला पाहिजे. एक कढई घेतलेली, कढईमध्ये पाणी टाकूया. पाणी उकळी येऊ द्यायचं, नंतर आपण ही डिश बनवूया. पाणी उकळण्याकरिता ठेवलेलं आहे. एक चाळणी घेऊया, चाळणीला तेल लावूया, चाळणीमध्ये डिश बनवून ठेवूया आणि नंतर आपण ही डिश छान वाफेवर शिजवूया. या प्रकारे पूर्ण डिश बनवून घेत आहे. कढई ठेवलेली, कढईमध्ये पाणी टाकलेलं, पाणी छान उकळी येऊ द्यायचं. छान अशी पूर्ण डिश बनवून घेत आहे. आपल्याला जो आकार द्यायचा असेल तो आकार आपण देऊ शकतो. चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावलेलं आहे. यावर आपण आता डिश बनवून घेतलेली आहे ते ठेवूया. पटकन बनणारी अशी ही रेसिपी आहे. या प्रकारे पूर्ण डिश बनवून घेतलेली आहे. बघा, छान असं पाणी उकळलेलं आहे. यामध्ये चाळणी आता आपण ठेवूया. डिश बनवून घेतलेली आहे, चाळणीला तेल लावलेलं आहे, त्यावर डिश ठेवूया आणि आता आपण डिश वाफेवर शिजवून घेऊया.
खूप सोपी आहे ही रेसिपी बनवण्याकरिता. मध्ये मध्ये चेक करू शकतो आपण की डिश शिजली आहे का. मला इथे 15 मिनिट लागलेले ही डिश शिजवण्याकरिता. आपण या प्रकारे पण ही डिश खाऊ शकतो किंवा याला तडका पण देऊ शकतो. मी इथे जिरा मोहरीचा तडका दिलेला आहे. छान अशी डिश बनलेली आहे. थोडेच तेल घेतलेले. तेल झाले की आपण जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी झाले की गॅस बंद करून दिलेला आहे. आता आपण डिश तडक्यामध्ये टाकूया.
छान अशी डिश जिरा तडक्यामध्ये फ्राय करून घेत आहे.
छान असा डिशला तडका दिलेला आहे.
खूप सोपी आहे ही डिश बनवायला.
या प्रकारे नक्की बनवून बघा. खूप छान बनलेली होती ही डिश. छान असा जिरा मोहरीचा तडका देऊन दिलेला आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. आपण वाफेवर शिजवलेला आहे त्याप्रमाणे पण ही डिश खाऊ शकतो किंवा याप्रमाणे तडका दिला तरी चालेल. छान अशी या प्रकारे पूर्ण डिश मी फ्राय करून घेतलेली आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. छान अशी डिश बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.